पोट भरण्यासाठी अनेक जागा आहेत, मन भरण्यासाठी मात्र आपलं विटाच. अनेक राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाने इतर शहरांशी जोडलेलं आपलं शहर विटा. मोठी स्थानिक व्यापारी बाजारपेठ असलेलं आपलं विटा. स्वच्छतेच्या बाबतीत राज्यात अव्वल ठरणारे विटा. अनेक मोठी सुपर मार्केट्स आणि मॉल्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अनेक मोठ्या व्यापारी व वाणिज्य संस्थांचं केंद्र असलेलं आपलं शहर विटा. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा या शहराने आपली धुरा सांभाळली आहे. Balwant college Vita, Vita high school Vita, Adarsh institute यासारख्या नावाजलेल्या संस्था या ठिकाणी आहेत. सर्व शासकीय सोयी सुविधायुक्त परिपूर्ण असलेलं आपलं शहर विटा. अनेक मोठ्या स्थानिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय सेवा देणाऱ्या बँका येथे आहेत. दुष्काळी पट्ट्याची आरोग्य पंढरी असलेलं आपलं शहर विटा. येथे असणारी 50+ हॉस्पिटल्स आजूबाजूच्या 100+ खेडेगावांची आरोग्याची धुरा गेली अनेक वर्ष सांभाळत आहेत. सह्याद्री येथून हाकेच्या अंतरावर आहे. प्रसिद्ध असणारे रेवणसिद्ध मंदिर, पाऱ्याचे दरगोबा मंदिर यासारख्या पवित्र मंदिरांच्या कुशीत वसलेलं आपलं विटा. 24 तास शुद्ध पाणी, वीज, घनकचरा निर्मूलन या प्रकल्पामध्ये यशस्वी ठरलेलं आपलं विटा. ग्रामीण जीवनशैलीसह आधुनिक शहरीकरणाचा पाया भरणारे आपले विटा. दुष्काळी पट्ट्यात असून सुद्धा सांगलीच्या अग्रगण्य, अग्रेसर अशा शहरांमध्ये गणलं जाणारं एकमेव नाव म्हणजे विटा.